अभिनेत्री भक्ती बर्वे यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सांगलीमध्ये झाला. नाट्य आणि छोट्या पडद्याशी संबंधित त्यांच्या आवडीनिवडी त्यांनी शाळेच्या वयापासूनच जपलेल्या होत्या, ज्यानंतर त्यांनी हिंदी, गुजराती आणि मराठी थिएटरमध्ये खूप मोठं काम केलं, ज्याच्यामध्ये ती फुलराणी, नागमंडल, आई रिटायर होत आहे आणि हँड्सअपसारख्या नाटकांचा देखील समावेश होतो. त्यांनी दोन सिनेमे केले जे खूप जास्त चर्चित आणि पॉप्युलर म्हणून ओळखले जातात, ज्यामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीचा जाने भी दो यारोचा समावेश होतो. यासोबतच हजार चौरसी की माँ ही देखील चित्रपट कलाकृती त्यांच्या कामात समाविष्ट होते. ऑल इंडिया रेडिओपासून त्यांनी आपली चित्रपटाच्या अगोदरची कारकीर्द केली. यासोबतच दूरदर्शनमध्ये न्यूज अँकर म्हणून देखील त्यांनी काम केलं. मात्र त्यानंतर त्या चित्रपटसृष्टीपासून लांब राहू शकले नाहीत आणि त्यांनी चित्रपट देखील केले. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांचा संगीत नाटक अकॅडमीतर्फे अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला आणि त्यानंतर बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी वयाच्या बावन्नाव्या वर्षी त्यांचं अपघाती निधन झालं.